नमस्कार. लेखक कधीकधी आपल्या कथेमध्ये काही रिकाम्या जागा सोडतो, काही अनुत्तरित प्रश्न सोडतो. ह्या रिकाम्या जागा भरणं, अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं शोधणं तो वाचकांच्या, श्रोत्यांच्या कल्पनाशक्तीवर सोपवतो. रत्नाकर मतकरींची आजची कथा त्या पठडीतील आहे. आज ऐकूया चित्रातलं चित्र. लेखक रत्नाकर मतकरी. ही लघु लघुकथा आहे. ऐक टोले पडताहेत ह्या कथासंग्रहामध्ये समाविष्ट आहे. ऐकूया चित्रातलं चित्र. नानजी वाट चालत होते. डोक्यावर ऊन तपलं होतं. डोळे जळत होते. अंगातून घामाच्या धारा लागल्या होत्या. पण वाट काही संपत नव्हती. असं वाटत होतं की जन्मभर आपण ही वाट चालतच आहोत आणि तरी अजून मुक्कामाचं ठिकाण येतच नाहीये. नानजींच्या वयानं 70 ओलांडली होती. केस पिकून राठ पांढरे झाले होते. बाळपणापासून तारुण्यापर्यंत टिकून राहिलेला मांसलपणा आता कुठच्या कुठे गेला होता. हाडं दिसायला लागली होती आणि चामडीच्या झोळ्या लोंबत होत्या. आयुष्य तसं कष्टातच गेलं होतं आणि त्या धगीनं लहानपणीचा गोरा गुलाबी रंग करपून गेला होता. रात्री बेरात्री तर सोडाच, पण या भर दुपारी जरी कुणी त्या उजाड माळावरती नानजींना पाहिलं असतं तरी त्यांच्या त्या अवतारानं तो भेदरून गेला असता. मळक्या कोटाच्या खिशातून तसलाच रुमाल काढून नानजींनी कपाळावरचा घाम पुसला आणि तो उसना जोर काढून तरातरा चालू लागले. वस्ती अजून बरीच दूर होती, पण मध्येच एकटं एक उभं असलेलं एक मजली घर दिसलं. प्रथम नानजींना वाटलं की तहानेने कासावीस झालेल्या हरणाला भर वाळवंटामध्ये पाण्याचा भास होतो तसा आपल्याला या घराचा आभास होतोय, आणि तरीही ते त्या घराच्या दिशेने चालत राहिले. ते एक माडी सकटचं जुनाट घर होतं. मुक्कामाची वस्ती अजून दूर आहे म्हणून 2 मिनिटं या घरात विसावावं, पाणी प्यावं आणि मगच पुढे जावं असा नानजींचा बेत होता. मात्र ते घर जवळ आलं आणि त्यांना वाटू लागलं की केवळ विसाव्यासाठी काही आपण हे घर निवडलं नाही, किंबहुना हे घर आपण स्वतः निवडलेलंच नाही, उलट त्या घरानेच आपल्याला जवळ खेचून घेतलंय.
घराच्या जवळ येऊन ठेपल्यावर तसा विचित्र भास होण्यामागचं कारण नानजींना थोडंसं समजलं. त्यांना अशी भावना व्हायला लागली होती की आपण हे घर ह्यापूर्वी पाहिलं आहे. घरांसारखी घरं असतात, पण नाही, याच याच घरात आपण यापूर्वी येऊन गेलो आहोत. कधी बरं? पण हे आठवून डोक्याला शीण देण्यात काही अर्थ नव्हता, कारण नानजी मुळात या भागातच यापूर्वी कधी आले नव्हते. इथे येण्याची त्यांची ही पहिलीच वेळ होती. आणि तरीसुद्धा आपण या घरात येऊन गेलो आहोत असं त्यांना अगदी पक्कं वाटत होतं. नानजी घराजवळ गेले. आता जवळून पाहतात तर काय, त्या घराचा एक एक भाग त्यांना अधिकच ओळखीचा वाटायला लागला. ते काटेरी झुडपांचं कुंपण, बरोबर. ते लाकडी फाटकही अगदी तसंच. फाटक उघडून नानजी आत गेले. दोन दगडी पायऱ्या चढून ओट्यावर आले. तिथल्या दाराच्या चौकटीतून आपण यापूर्वी आत गेलो आहोत, हो नक्कीच. नानजींनी चौकटीतून डोकावून आतली चाहूल घेतली. आत कुणीच नव्हतं. नानजी क्षणभर तिथेच थांबले. मग त्यांना कोपऱ्यात पाण्याचा माठ दिसला. त्याच्यावर भांडं होतं. नानजींनी पाणी ओतून घेतलं आणि ते घटाघटा प्यायले. मग त्यांना एकदम आठवलं की आपल्याला वरच्या माडीवर जायचंय. सावकाश एक एक पायरी चढत ते वर जायला निघाले. या पायऱ्या थोड्या उंच असणार, आपल्याला ठाऊक आहे. अर्ध्या जिन्यावर पोचल्यानंतर ते एकदम थांबले. मघापासून आपल्याला हे सारं का ओळखीचं वाटतंय हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांना सगळं आठवायला लागलं. गौरवर्णाचा गोंडस गुटगुटीत नानू अशाच एका घराच्या पायऱ्या चढत होता. तो तिथे कसा बरा आला? मामा मामींबरोबर तो आला होता. मामा मामी घरात कुठेतरी कामात होते. नानू माडीवर गेला. माडीवर काय बरं होतं? नानजी विचार करीत पायरीवरच बसून राहिले. हां, माडीवर एक खिडकी होती आणि आणि आणखीन काय होतं बरं? हां, एक जुनं कपाट होतं, एक लहान फडताळ होतं, एक खाट होती, एकावर एक रचलेल्या दोन ट्रंका होत्या आणि आणि भिंतीवर एक मोठं थोरलं चित्र होतं. इतकं मोठं होतं की त्याच्या चौकटीची खालची पट्टी अगदी छातीशी लागेल इतकी खाली येत होती. एखाद्या खिडकी एवढं ते चित्र मोठं होतं. काय काढलं होतं बरं त्या चित्रात?
हां, चित्रात पुन्हा त्या माडीसारखीच एक माडी काढलेली होती. तशाच हिरवट रंगाच्या उखडलेल्या भिंती, तशीच उतरत्या छपराची आतली पटई, त्यात एकच एक काचेचा चौकोनी तुकडा, त्यातून आत येऊन ती काळोखी खोली उजळणारा उन्हाचा कवडसा, तशीच लाकडी फळ्यांची जमीन, तोच कोनाडा, तेच कपाट आणि तशीच एक मोठी खिडकी. त्या खिडकीत एक माणूस उभा, पाठमोरा, खिडकी बाहेर पाहत असलेला. <laughs> आणि काय गंमत, त्या चित्रातल्या माडीच्या भिंतीवर देखील पुन्हा तसंच एक चित्र. त्या चित्रात पुन्हा माडी, खिडकी, त्या खिडकीतून बाहेर पाहणारा पाठमोरा माणूस आणि अर्थातच भिंतीवर ते चित्र. चित्रात चित्र, पुन्हा पुन्हा त्या चित्रात तेच चित्र. छोट्या नानूला ते चित्र पाहताना फार मजा वाटली. या माडीवरच्या चित्रात हीच माडी आणि पुन्हा त्या माडीत तेच चित्र आणि त्या चित्रातही <laughs> नानू हसत सुटला. आता हे सगळं आठवून नानजींनाही हसू फुटलं. आपल्या दात नसलेल्या बोळक्यातनं पोकळ आवाज करीत ते स्वतःशीच हसले <laughs> आणि पायऱ्या चढू लागले. त्यांची आता पक्की खात्री झाली होती, या पायऱ्या जिथे संपतात तिथे तशीच माडी असेल, लाकडी फळ्यांची, उतरत्या पटईची. तिथे खिडकी असेल, कोनाडा असेल, फडताळ असेल, कपाटही असेल आणि मुख्य म्हणजे भिंतीवर ते प्रशस्त चित्र असेल, माडीचं चित्र, खिडकीचं चित्र, तिथे पाठमोरा उभ्या असलेल्या माणसाचं चित्र. नानजी अगदी हळूहळू चढू लागले. आपल्याला वाटतंय तशी माडी वर नसली तर, आणि असली तरी तिला खिडकी नसली तर, भिंतीवर ते चित्र नसलं तर? अपेक्षाभंग लांबणीवर पडावा म्हणून ते सावकाश पायऱ्या चढून गेले. पण त्यांचा अपेक्षाभंग झाला नाही. माडी जशी असेल असं त्यांना वाटत होतं तशीच होती. अर्थात तिच्यावर खूप धूळ साचली होती. बरेच दिवसात कुणी तिच्यावर हात फिरवलेला नव्हता. पण त्यांच्या ओळखीची तीच लाकडी जमीन, तीच उतरती पटई, त्यात काचेचा तोच चौकोन, उन्हाचा तसाच कवडसा आणि खिडकीही तशीच. ते सहज खिडकीशी गेले. खिडकीतून बाहेर डोकावून पाहत राहिले. दूरवर सगळा वैराण प्रदेश.
आणि चालून आलो ती वाट, अजून मुक्कामाला पोहोचण्यासाठी ज्या वाटेने जायचंय ती वाट, आपलं सगळं आयुष्य वैराणच गेलं. आता थोडंच शिल्लक राहिलंय हे नशीब. ते चित्रापाशी पोचले आणि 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 काय आश्चर्य, चौकटीत ते खिडकीत पाठमोऱ्या उभ्या असलेल्या माणसाचं चित्र नव्हतं. या उलट त्या चौकटीतून एक छोटा गौरवर्ण गुटगुटीत मुलगा त्यांच्याकडे पाहत होता. पाहता पाहता त्या मुलाच्या तोंडावरचं हास्य मावळलं. विलक्षण भीतीने त्याचे डोळे विस्फारले आणि ओठ किंकाळीसाठी विलग झाले. एक किंकाळी फोडून छोटा नानू बेशुद्ध पडला. त्याची किंकाळी ऐकून मामा मामी धावतच वर आले. मामींनी कोपऱ्यातलं पाण्याचं तांब्या भांडं उचललं आणि त्या नानूजवळ आल्या. त्याच्या तोंडावर सपासप पाणी मारू लागल्या. 2-5 मिनिटात नानू शुद्धीवर आला. मामींनी भांड्यात पाणी ओतून त्याला प्यायला दिलं. मग विचारलं, काय झालं बाळा, घाबरलास कशाने? नानूच्या तोंडातून शब्द नीटसा उमटत नव्हता. त्याने भिंतीकडे नुसतं बोट दाखवलं आणि तो कसंबसं बोलला, चित्रातला पाठमोरा माणूस वळला आणि आणि माझ्याकडे आला. बापरे, किती म्हातारा, हडकुळा. आणि आणि तो रडायलाच लागला. नानू कशासाठी रडत होता? चित्रातला पाठमोरा माणूस वळला या आश्चर्याच्या धक्क्यानं, तो आपल्याकडे चालत येतोय म्हणून, की हा विद्रूप म्हातारा हे कदाचित आपलंच पुढे कधीतरी होणारं रूप असेल या नकळत झालेल्या जाणीवेने. पण त्याच्या या भावनांपैकी कुठलीचा स्पर्श त्याच्या मामा मामींनाही झाला नाही. कारण त्यांनी जेव्हा उठून ते चित्र पाहिलं तेव्हा त्यांना तरी त्यात काहीही बदल आढळला नाही. तो चित्रातला माणूस तसाच त्या खिडकीपाशी पाठमोरा उभा होता. नानजींनी नानूला ओळखलं की काय कोण जाणे, पण तो आपल्याला पाहून घाबरलाय हे लक्षात येऊन ते ताबडतोब मागे फिरले आणि खिडकीशी जाऊन बाहेर पाहत उभे राहिले. खरं म्हणजे नानू त्यांना पाहून दचकला, तसेच तेही त्याला पाहून दचकले होते. ते खिडकीशी जाऊन उभे राहिले खरे, पण अजूनही त्यांची छाती धडधडतच होती आणि तरीही मनात कुठेतरी एक जिज्ञासा तयार झाली होती. आता त्या चित्रात नवीन काय दिसेल ते पाहूया अशी उत्सुकता वाटू लागली होती. म्हणून काही काळाने ते पुन्हा त्या चित्रापाशी गेले.
पण काय चमत्कार! चित्र आता पुन्हा पूर्वीसारखंच दिसत होतं. म्हणजे जसं दिसेल असं त्यांना आधीपासून वाटत होतं ना, तसं. चित्रात माडी जशी होती तशीच दिसत होती आणि खिडकीजवळचा तो माणूस देखील तसाच पाठमोरा उभा होता. नानजी काही वेळ त्या चित्राकडे तसेच पाहत राहिले. एकाएकी चित्रातला तो पाठमोरा माणूस वळला आणि त्यांच्या दिशेने येऊ लागला. त्याचा चेहरा पाहिला आणि नानजींचे डोळे भयाने विस्फारले. किंकाळी फोडण्यासाठी ओठ विलग झाले, कारण तिथे चेहऱ्याच्या जागी दात विचकलेली एक हाडांची कवटी तेवढी दिसत होती, त्यांच्या दिशेने पुढे यायला निघालेली. सगळी शक्ती एकवटून नानजी तिथून पळत सुटले. माडीचा जिना कसा बसा ते धडपडत उतरले आणि त्याच घाई गर्दीने ओट्याच्या दोन दगडी पायऱ्या उतरून फाटक उघडून त्या घरापासून दूर जीव घेऊन पळत सुटले त्यांच्या मुक्कामाच्या वाटेवरून. नानजी पळत सुटले ते कशासाठी? त्या कवटीच्या विद्रूप दर्शनाने हबकून? ते जे काही आहे ते आपल्याच रोखाने येतंय या कल्पनेने घाबरून, की ते कदाचित आणखीन थोड्या काळाने होणारं आपलं स्वतःचंच रूप आहे या आतून झालेल्या जाणीवेने विद्ध होऊन का का नानजी पळत सुटले? कथा इथे संपली आहे. वेगळीच आहे ही रत्नाकर मतकरींची कथा. आयुष्याची दोन टोकं, बालपण आणि वृद्धावस्था आणि त्याच्यामधला प्रवास. हा प्रवास एखाद्याचा ऐश्वर्य संपन्न असतो, पण नानजींचा तसा नव्हता. त्यांचा वैराण प्रवास होता आणि त्यानंतर आयुष्याचा निरोप घेतलेली मृत्यूनंतरची एक अवस्था असते, जी आपली आपल्याला कधीच बघता येत नाही. माहिती असली, कल्पना असली तरी देखील. नानजींना बहुतेक आपली जीवन संपलेली नंतरची अवस्था नजरेला पडली आणि त्यांना धसका बसला, जी खूप जवळ येऊन ठेपलेली होती. आणि म्हणूनच ते त्या सत्यापासून दूर पळून जाऊ पाहत होते, पण ते अर्थातच कधीच शक्य नव्हतं. ते सत्य कधी ना कधी त्यांना येऊन भेटणार होतं. भेटूया पुन्हा नव्या कथेसह.